दत्ता साठेला बोला. जब्बर भाई, जब्बर भाई बोलायला लागले, थांबा तासला बोला.
आज या ठिकाणी संतोष स्वर्गीय संतोष देशमुख आणि सूर्यवंशी या दोघांच्या हत्येचा निषेध व्यक्त करण्यासाठी व या मतदारसंघाचे आमदार सुरेश अण्णाजी धस यांनी आवाज उठवल्यानंतर जे अभद्रपणे जे त्यांच्यावर त्यांच्यावर ट्रोल केलं जातंय, त्यांच्यावर टीका टिप्पणी केली जाते, त्या खालच्या पातळीला जाऊन काय जे हे बुजगावणे आजकालचे हे बोलत आहेत त्यांचं त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत. खरं परिस्थिती जर बघितली तर राज्यामध्ये अनेक अनेक ठिकाणी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न या माध्यमातून झालेला आहे. मी म्हणतो की ज्याच्यामध्ये जातीवाद कसल्याच प्रकारचा नाही, पण याला जातीय स्वरूप देण्याचा प्रकार काही माध्यमातून होत आहे. त्यासाठी जोपर्यंत या ठिकाणी सुरेश अण्णावर ज्यांनी ज्यांनी ट्रोल केले, ज्यांनी ज्यांनी कमेंट केल्या त्यांच्यावर गुन्हा जोपर्यंत दाखल करीत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी इथून हलणार नाहीत. दुसरी गोष्ट अशी आहे की ते सूर्यवंशी म्हणून त्याची हत्या झाली पोलीस स्टेशनला, जे जे पोलीस त्याच्यात निर्दो दोषी आहेत त्यांना ते त्याच्या त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. संतोष देशमुख मधले मधले जे हत्ये हत्येतील आरोपी आहेत त्यांना त्यांच्यावर योग्य ते कडक कारवाई करून आणि अण्णा अण्णावर जे ज्यांनी ज्यांनी कमिट केल्या त्यांच्या त्यांच्या विरोधात योग्य गुन्हा दाखल करून योग्य ती कारवाई करावी. नसता आज आज संध्याकाळ होऊन द्या, दुपार होऊन द्या, काही होऊन द्या, जोपर्यंत तुम्ही गुन्हा दाखल करीत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. या झालेल्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुरेश धस अण्णांचा विजय असो. Jarange Patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगेंचा विजय असो.
सुरेश अण्णा संघर्ष करो, मनोज दादा संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
संतोष देशमुखच्या हत्याराला फाशी संतोष देशमुखाच्या हत्याराला फाशी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
माननीय प्रशासन, आज ही आम्ही जे काही जमलेलो आहोत ते एक तर आपलं एक ह्याचे संतोष देशमुख यांच्या फाशीकरांना यांना मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे. आणि अण्णावर जी इतर लोक टीका टिप्पणी करतायत त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या लोकांना सुद्धा शासनाने तुम्ही प्रशासनाने त्यांचे गुन्हे दाखल करून घ्यावा, एवढीच माझी विनंती.
राजूभाऊ बोंडवे, रामेश्वर बोल ना, बोल बोल दोन मिनिटं.
बाप्पा बोला ना.
पाटील
बोल ना. अरे बोल.
रामेश्वर बोल.
बोल बोल बोल.
ते बळी लास्टला बोलते.
अर्धी बोलता येईल ती पण.
आज जे अ, सर्व धस सैनिक इथं अ, पोलीस स्टेशनला आलेलो आहोत, तर ते संतोष भैया देशमुख यांची जी हत्या झालेली आहे त्या हत्येच्या <clears throat> जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा व्हावी व जे काही सोशल मीडियावर जे काही अण्णांच्या विरोधात जे काही कोणी पोस्ट करीत असेल त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करावी आणि गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही उठणार नाहीत हे आम्ही शब्द देतो आणि थांबतो.
शानवाच इकडे ये ना, शानू इकडे बोलत राहते ना. काही नाही, सोमा शेठ ते दोघं बळी बोलते दोघं तिघे जा,
भैया.
दोघं तिघ तुम्हीच जा भैया, दोघं तिघ
जोडले जोडले अजून कुठे?
भैया
काय करा, निवेदन आहे का इथंच द्या समोर, ते गुन्हा दाखल केलेली प्रत घ्या, तोपर्यंत उठू नका.
यांच्या हा इथं औपचारिकता दोन चार जाधव सर.
उद्धव व्हिडिओ काढ.
सुरेश अण्णा तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. दादा जरांगे पाटलांचा
विजय असो.
चला बस सुरू करा.
वाल्मिक कराडचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. वाल्मिक कराडचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
वाल्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
त्या खंडणी खोराला पाठीशी घालणाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
खंडणी खोराला पाठीशी घालणाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अमर रहे, अमर रहे,
संतोष देशमुख अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
संतोष देशमुख अमर रहे.
संतोष देशमुखांच्या मारेकऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
चला फिरे दे.
देऊ का मी?
चला तुमच्या नावाने.
स्वर्गीय संतोष देशमुख तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येचा प्रथमतः निषेध करतो आणि त्यांना आपण मरणोत्तर न्याय दिला पाहिजे यासाठी सर्व समाजातील घटक बहुसंख्येने या ठिकाणी आपण एकत्र आलेलो आहोत. सन्माननीय सुरेश अण्णा धस तसेच मनोजजी जरांगे पाटील यांच्या विरोधात ज्या काही गलिच्छ अशा कमेंट्स येत आहेत त्याच्या विरोधात कठोरात कठोर अशी कारवाई झाली पाहिजे अशी या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीनं मागणी करतो. आणि प्रशासनानं कुठल्याही याला जातीयतेच्या दृष्टीनं न बघता एक मानवतेच्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे आणि त्याला यांना न्याय मिळवून दिला पाहिजे अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
बघा आता ते सीआयडी मार्फत तपास चालू आहे, त्यासाठी स्पेशल वकील वगैरे जे शासनानं नेमलेले आहेत त्या संबंधाचा जे तुमचा इश्यू आहे, जे मत आहे ते आपण त्या सीआयडीला जे आहे तिकडे तपास चालू आहे, तिकडे पाठवून देणार आहोत.
हॅलो. नाही, बोला ना, फोन आहे का? ओके ओके ठीक. हां, हे धरा असं. हे असं धरा. ओके, असं धरा हे. बरं, ठीक. हां.
राहिली गोष्ट जे सोशल मीडियावर काय आहे, बरोबर की नाही? मला वाटतं अध्यक्ष तक्रार देत आहेत, त्यानुसार जे निष्पन्न होईल त्यानुसार आपण कारवाई करू. हा, ते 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 काय आहे बघा, त्याच्यातले जे मजकूर आहेत त्यानुसार त्याची प्रत त्यांना बघा, ती एकाने तक्रार द्यायची असते, ती देतील, चालू चालत आपण करून टाकू. म्हणजे काही अडचण येणार नाही. इकडे बघा, सगळे आपण एका गावातले आहोत, आम्ही जेवढे दिवस इथं आहोत तेवढे आपल्या गावातले आहोत, बरोबर की नाही? आणि जी काय तक्रार आहे त्यानुसार पुढची आपण कारवाई करू.
कारवाई चालू आहे, चालू द्या जोपर्यंत कारवाई एफ I R
काय बिन
नाही बेन दिसते. गणेशराव, तुम्ही बोला ना उठून. असं कसं येतात व्हिडिओ मध्ये? अ दादाराव, उठा.
तुम्ही शांत राहा ना, त्यांचा आवाज कसा येईल?
ए थांब रे राजू, बोल.
ऐका हो.
हे आपल्या बीड जिल्ह्यात
राजूभाऊ कुठं होते?
जे संतोष देशमुख यांची हत्या झाली, फार ते निर्घृण हत्या झाली. ज्या कुणी अशा आरोपीने हत्या केली असेल त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे. आणि जे आमचे नेते आदरणीय सुरेश अण्णा धस आष्टी शिरूरचे आमदार आहेत आणि ते पाचव्या टर्मचे आमदार आहेत, त्यांची मागणी की जी कोणी हत्यारे असतील त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे, सर्व आरोपी पकडले पाहिजेत. असे आवाज उठत असताना काही लोक त्यांच्या विरुद्ध काही कमेंट करतात, काही बेकार बेकार फोटो टाकतात.
काही वेगळी भाषा करतात. अशा काही आमच्या नेत्याला काही जर कुणी कुठं त्यांना काय गालबोट तर लागलं तर ही मतदारसंघातली जनता गप बसणार नाही, सगळे रस्त्यावर उतरू आणि त्यामुळं असे कुणी कमेंट करू नये त्यांच्या विरोधात, ही त्यांची मागणी आहे. आणि त्या संत देशमुख कुटुंबाला न्याय भेटावा हीच विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.
हां सर, हो, आंदोलनापाशीच आहे. फ्रेम आपल्या एफ बी पेजवरनं लाईव्ह पण करतोय न्यूज एटीन लोकमतच्या, आणि चौपाल करून देतो नंतर. हा बोला ना. हो, आंदोलनात आहे. हो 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 हो
सगळ्यांची अपेक्षा आहे बरं का, सगळ्यांच्या बाप्पाने बोलायला पाहिजे.
देतो देतो. मी फेसबुक पेजवरून लाईव्ह करत होतो. फेसबुक फेसबुक पेज आपलं न्यूज एटीन लोकमतचं फेसबुक पेज, त्याच्यावरती लिंक दिलेली आहे. बघा, दिसते तुम्हाला, दिसते न्यूज एटीन लोकमतच्या फेसबुक पेजवरती.
आज
हो हो
स्वर्गीय सोमनाथजी सूर्यवंशी आणि स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख
सात आठ दहा मिनिटं झाले.
यांची
डायरेक्ट आहे ते फ्रेममध्ये देतो मी, काय समोर आलो नाही.
कशा पद्धतीने हत्या झाली ही फक्त आपल्या पाटोदा तालुक्याला माहीत नाही, आष्टी तालुक्याला माहीत नाही किंवा बीड जिल्ह्यात माहीत नाही.
नाही नाही. हो हो. ओके.
तमाम अठरा पगड जातीच्या या महाराष्ट्राच्या जनतेला माझ्या मते जे काही जनावर शहाणे असतील त्या जनावराला सुद्धा कळलं असेल की यांची हत्या कशी झालेली. म्हणून प्रथमतः या दोन्हीही जीवाला, दोन्हीही आत्म्याला मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि तमाम या अठरा पगड जातीचे जे लोक आज आंदोलनासाठी पोलीस स्टेशनला ठिय्या मांडून बसलेले आहेत यांच्या वतीनं मी त्यांना श्रद्धांजली वाहतो आणि दोन शब्दाला सुरुवात करतो. मित्र हो, ही मजा नाही. मित्र हो, हा आनंद नाही. मित्र हो, हा एखादा लग्न सोहळा नाही. परिस्थिती या जिल्ह्यावरच नाही, या महाराष्ट्रावर फार वाईट आलेली.
आणि माझं तरी वैयक्तिक असं मत आहे, आणि जे शहाणे माणसं असतील त्यांचं सुद्धा मत असंच असलं पाहिजे. या मताचा व्यक्ती मी. गुन्हेगाराला जात नसती, अपराध्याला जात नसती, धर्म नसतो, पंथ नसतो. गुन्हेगार ही एक जात वेगळीच असती. जसे आपण पूर्वी म्हणायचोत ना, ड्रायव्हर एक सतरावी का अठरावी जात आहे, तशी गुन्हेगाराची सुद्धा एक जात सेपरेट आहे. म्हणून कोणत्याही जातीला किंवा कोणत्याही धर्माला, कोणत्याही पंथाला कुणीही ट्रोल करण्याचा प्रयत्न करू नये. आणि जर कुणी ट्रोल करीत असतील, एक ते म्हणायचं एक अज्ञानी लोक आहेत. कोणतीही जात गुन्हेगारीकरण करायचं शिकवत नाही स्वतःच्या लेकराला. कोणत्याही पालकाला वाटत असतं की आपलं लेकरू चांगल्या क्षेत्रातच पाहिजे, चांगलंच बनलं पाहिजे, चांगलाच त्यांनी व्यवसाय केला पाहिजे, चांगलेच त्यांनी उद्योगधंदे केले पाहिजे. पण योगायोगाने काही वृत्तीचे, काही धारणेचे लोक या क्षेत्रात पडतात आणि दोन टक्के लोक, एक टक्के लोक हे अठ्ठ्याण्णव टक्के लोकांना त्रास देतात. मग ते काही एकाच जातीचे लोक नसतात, अठरा पगड जातीचे लोक असतात आणि त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने त्रास होतो. म्हणून हा जर या महाराष्ट्रातल्या किंवा बीड जिल्ह्यातल्या जनतेचा जर त्रास वाचवायचा असेल, हे समोर उभे राहिलेले तुम्ही खाकी वर्दीत ना, ह्यांच्यावर माझा जास्तीचा भर आहे. मी एक सामान्य शेतकरी, मी रोज उपजीविका स्वतः शेतात काम करून भागवतो. म्हणून तुमचं जर डिपार्टमेंट काटेकोरपणे लक्ष दिलं तर या गोष्टी बऱ्याचशा कंट्रोल होऊ शकतात. पण परिस्थिती अशी की तुमचं जे प्रशासन आहे, म्हणजे मी तुमचं कुचकाम आहे असं म्हणत नाही. तुम्हाला तर मी सुरुवातीला पोलीस डिपार्टमेंटला महाराष्ट्रातल्या धन्यवाद देतो की जर पोलीस डिपार्टमेंट नसतं तर आज परिस्थिती अवघड दिसली असती. सतर्क यंत्रणा मान्य आहे, पण ज्या ज्या गोष्टी काही कराव्या लागतात त्या गोष्टी तुम्ही काही शासनाच्या लोकाला, काही मंत्र्याला, काही संत्र्याला याच्यात तुम्ही बळी पडतात आणि माहिती पुरवायला किंवा गुन्हे दाखल करायला किंवा त्यांना पनिशमेंटला, त्यांना शोधायला, त्यांचे गुन्हे काढून घ्यायला तुम्ही म्हणजे तुम्ही कमकुवत नसतो. आता आता शिक्षक काम करत नाही. प्रत्येक शिक्षक अतिशय हुशार शिक्षक. तसं तुमचं जे डिपार्टमेंट आहे हे सतर्क आहे, परंतु सतर्क दाखवत नाही. कशामुळे दाखवत नाही? कोणाच्या जरी दबावाला बळी पडतात. म्हणून तुमच्या डिपार्टमेंट कुणालाही सगळ्याला सारखं समजलं पाहिजे. गरीब असो, श्रीमंत असो, सरपंच असो, ग्रामसेवक असो, सामान्य शेतकरी असो, मजूर असो किंवा जो महाराष्ट्र चालवतोय त्या सगळ्याला नियम सारखा. तुम्ही जर या गोष्टी कंट्रोल करायला त्या गोष्टी होतात. म्हणून सरकारी माझं मत आहे. आता सरकारी विषयावर जर बोलायचं म्हणलं तर परिस्थिती जरा गंभीर आहे. कारण लोक म्हणजे भाजपचे सरकार त्यांचं आहे आणि सरकारच्या विरोधात भाषण कसं केलं जाते, ज्याला असे वाटत असेल त्याला बोर्ड असं गैरसमज आहे. मग चुकीला जाणं नाही का? आपलं जरी सरकार असलं तरी असं घडतंय, आमच्या गावात असं घडतंय, आमच्या कुटुंबात असं घडतंय, आमच्या तालुक्यात असं घडतंय, आमच्या जिल्ह्यात असं घडतंय, चूक निदर्शनास आणून दिली पाहिजे. मग ती झाली चूक आहे. त्या दोन प्रकरणात या वाटा फोडण्याचं काम माननीय सुरेश अण्णा केलं. जर थोडे जर पिछाट करीत होते तरी ह्या प्रकरणाला कसल्याच पद्धतीने वाचा फुटत नव्हती असं माझं तरी वैयक्तिक मत आहे. म्हणून पुढे होऊन त्यांनी काम केलंय. परत तो माणूस काय दोषी नाही, त्यांचं काम करणं काम आहे. आज आमच्या मतदारसंघाने ऐंशी हजार मतांनी निवडून दिलेलं आहे, त्यांचं काम आहे. आणि ते जर त्यांनी जर कामात कसूर केला किंवा जर पुढे होऊन जर काम नाही केलं, उद्या जर ते नेत्याला आम्ही निवडून ऐंशी हजार मतांनी निवडून दिलंय आणि काय रक्षण करतोय हा माणूस? म्हणून त्यांचं आद्य कर्तव्य आहे. तो माणूस आज स्वतःच्या जीवाची पर्वा करत नाही, स्वतःच्या लेकराबाळाची पर्वा करत नाही. प्रत्येक दिवशी तो माणूस आजारी पडलेला आहे, त्याचं शरीर साथ देत नाही, तरी सुद्धा बरं त्याच्या मतदारसंघातला व्यक्ती नाही हा, सोमनाथ सूर्यवंशी नाही आणि हे संतोष अण्णा नाहीत. तसं वास्तविक पाहता जर इतर राज्यकर्त्यासारखं जर घेऊन चाललं तर त्यांनी अंगावरचं घोंगड झटकलं असतं, काही संबंध नाही. त्यांचं काम जाणं, त्यांची आमदारकी जाणं, आपल्या मतदारसंघातली पावणे तीन तालुक्यातली जनता जाणं. तो खंबीर आहे माणूस, दोन तासात एवढ्या पावणे तीन तालुक्याचा कारभार करू शकतो. पण काहीतरी आपण समाजाचे देणे घेणे लागतो. समाजाचे म्हणजे एका समाजाचे नाही, अठरा पगड जातीचे आणि लढणारा तो माणूस आहे. सरपंच पदावरून तो मिनिस्टरीपर्यंत गेलेला माणूस आहे. कुणीही जाऊ शकत नाही, सरपंच पदावर मिनिस्टर होत नाही. त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत, म्हणून त्यांनी हे वाचा फोडण्याचं काम केलंय. म्हणून कोणतेही इतर जाती असतील, इतर धर्म असतील, इतर पंथ असतील, त्यांनी या आंदोलनाचा किंवा जे काही वाचा फोडण्याचं अण्णांनी काम केलंय त्याचा कसलाही कुणी गैरसमज करू नये किंवा हे असे बोलले ते तसं बोलले, कुणी कुणाला ट्रोल करू नये. तुम्ही चांगल्या भाषेत ट्रोल करा, कुणी असू द्या की तुम्ही असं बोललात तसं नाही राव, तसं बोलायला पाहिजे, असं नाही असं करायला पाहिजे, तुम्ही अशी आयडिया द्या, पण उगीच कुणी कुणाला ट्रोल करू नका. आता उदाहरणार्थ हे आंदोलन चालू आणि आम्ही इथं बोलतो किंवा आम्हाला तुझ्या ज्याला धमक्या आल्या, काय उपयोग आहे त्याला? काही नसतं. लोकशाही संविधान पद्धतीने माणसांनी बोलताना फक्त चुकूच दिलं नाही पाहिजे, चुकलं तर माफी मागितली पाहिजे. कुणी कुणाला ट्रोल करायचं काही संबंध नाही. ट्रोल करायचं काय संबंध? ट्रोल जर कुणी केलं, आता तुम्ही प्रशासन चालवतात, समजा इथं तीस चाळीस लोकांचा स्टाफ असेल, तुम्हाला तुमचा वरिष्ठ अधिकारी काहीतरी बोलतच असतील ना, तुमचे ठाणे अंमलदार बोलत असतील, बीट अंमलदार कोणी.